थंडीमध्ये डाळबाटी म्हणजे स्वर्गसुखच. तर नमस्कार सर्वांचे, sonali,s special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे एक मोठी बाऊल भरून मी एक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी भरून रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप टाकायचं आहे. तर वितळलेलं तूप चार ते पाच चमचे मी या पिठामध्ये पी तूप जे आहे ते वितळून टाकून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडं कणकेला टाकतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपली बाटी जी आहे ती छान लागेल. आणि ओवा टाकायचा आहे एक चमचा क्रश करून हाताच्या साहाय्याने. तर याच्यामध्ये सोडा वगैरे अजिबात टाकायची गरज नाही. आणि पिठाचं प्रमाण म्हटलं तर तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर आता हे पीठ छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे, तूप सर्व पिठाला लावून घेतलेलं आहे. तर मीठ आणि ओवाच याच्यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे. आणि छान आपल्याला मऊ असा कणिक ज आपण पोळीसाठी मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे हा गोळा मळून घ्यायचा आहे कणकेचा. आणि याचे आपल्याला अशा मोठ्या आकारामध्ये गोळे बनवून घ्यायचे आहेत, कारण आपण याला पुन्हा नंतर लाटून घेणार आहोत. आणि इथे पोळपाट घेतलेला आहे, तर मोठ्या साईजचेच आपण गोळे इथे बनवलेले आहेत. तर आता ही याची एक आपण पोळी लाटून घेऊयात आणि याला छान आपण तूप लावून फोल्ड करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या बाट्या ज्या आहेत छान क्रिस्पी आणि खुसखुशीत तयार होतील. तर तूप सर्व इथे पोळीला मी लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे आहे, कारण बाटीला छान लेयर्स येतील आणि आपली बाटी जी आहे ती छान खुसखुशीत तयार होईल. तर परत एकदा आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने फोल्ड केल्याच्यानंतर. तर असेच सर्व आता मी इथे गोळे मळून घेतलेले आहेत. आणि इथे एका मोठ्या कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आपण जे पिठाचे गोळे तयार केलेले आहेत बाटीचे ते आपल्याला याच्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत पंधरा मिनिटासाठी. तर पाणी अगोदर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. छान गरम पाणी झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये चमचाभर तेल टाकून छान मी इथे पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत इथे बघू शकता तुम्ही. आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे की आपल्याला इथे वरणासाठी किंवा भात लावण्यासाठी इथे हे पाणी वापरायचं आहे. पौष्टिकच पाणी आहे हे. तर इथे बाट्या आपल्याला थंड झाल्याच्यानंतर अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर थंडच पूर्ण होऊ द्यायचे आहेत आणि नंतर तळायला घ्यायचे आहेत, नाहीतर चिवट ह्या तयार होतात बाट्या. पूर्णपणे आपल्याला फॅनखाली या बाट्या ज्या आहेत त्या थंड करून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा इथे लेअर सुटलेले आहेत याला आणि खुसखुशीतच तयार होणार आहेत. इतक्या सुंदर इथे बाट्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता.
पाण्यामधून काढल्याच्या नंतर पंधरा ते वीस मिनिट आपल्याला फॅनखाली छान थंड करून घ्यायचे आहे त्या बाट्या आणि नंतरच कट करून आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर अगदी दोन ते तीन मिनिटासाठीच आपल्याला या बाट्या ज्या आहेत ते तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त मीडियमसुद्धा करायचं नाही. फुल गॅसवरती जरी या बाट्या तुम्ही तळल्या तरी अगदी व्यवस्थित तळल्या जातात, कारण अगोदर आपण त्याला वाफवून घेतलेलं आहे. आणि आता सर्व बाट्या ज्या आहेत मी याच पद्धतीने आता तळून घेणार आहे. पेपरावरती टाकलेलं आहे जेणेकरून एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल आणि मस्तपैकी खुसखुशी इथं छान इथे आपल्या बाट्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. भरपूर असे इथे लेअर सुटलेले आहेत आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बाटी बनवून बघितली तर आठवड्यातून एकदा तरी अशा पद्धतीने तुम्ही बाटी नक्की बनवाल. तर खूप टेस्टी आणि चविष्ट इथे बाटी तयार झालेली आहे आणि याच्यासोबत कशाही पद्धतीचं तुम्ही इथे वरण करा, खूप टेस्टी ही बाटी लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर.